बघा, विशालपेक्षा अक्षय 125 दिवसांनी लहान आहे. जर अक्षयचा जन्म 13 ऑगस्ट रोजी शनिवारी झाला असेल तर विशालचा जन्म कोणत्या वारी झाला असा प्रश्न. दोघांमध्ये वयाचा फरक आहे 125 दिवस. 125 अंशस्थानी छेदस्थानी 7 घ्या. या 125 दिवसामध्ये हा शनिवार किती वेळ आला आणि बाकी राहते किती याचा शोध. वाटल्यास याला भागाकार स्वरूपात 125 भागीला 7. बघा, 7 1 7, उरले 5, हे 5 आली खाली आणि साती साती 49. आता 6 ही बाकी उरली आणि या 125 दिवसात 17 वेळ हा शनिवार आला, त्याचा आपल्याला काही घेणं देणं नाही. उरलेली बाकी आहे 6. विशाल आहे अक्षयहून मोठा. लक्ष द्या, अक्षयचा जन्म कधी झाला? 13 ऑगस्ट रोजी शनिवारी. आपल्याला वाराचं घेणं देणं, शनिवारी झाला. मग आता हा विशाल मोठा असल्यामुळं लेकरांनो लक्ष द्या, इतिहासामध्ये जावं लागते, मागं जावं लागते. ही जी बाकी 6 आली याचा अर्थ 6 दिवस वार माग घ्या, कारण तर हा विशाल अक्षयपेक्षा मोठा आहे. अक्षय विशाल नंतर जन्माला आला आणि विशाल अक्षयच्या अगोदर जन्माला आला, म्हणून 6 दिवस वार माग. लक्ष द्या, इथं शुक्रवार, इथं गुरुवार, बुधवार, मंगळवार, सोमवार आणि रविवार हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात विशालचा जन्म कोणत्या वारी झाला? रविवारी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
कॅलेंडर आणि दिनदर्शिका ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.